काय वातावरण असते ठाण्यात?
सगळ्यांना या दीपावलीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची आणि आरोग्यदायी जावो अशा मनापासून मी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे ठाण्यामध्ये फिरत असताना प्रचंड उत्साह, जोश, जल्लोष तरुणाईमध्ये पाहायला मिळाला. तरुणाई रस्त्यावर ओसंडून वाहत होती आणि आपले सण, उत्सव, आपली संस्कृती, आपली परंपरा जी ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या सणांचा उत्सव सुरुवात सुरुवात केली उत्सवाला, मग गोविंदा, गणपती, नवरात्रोत्सव, दसरा, दिवाळी, येणारा प्रत्येक सण हा मोठ्या उत्साहात साजरा झाला पाहिजे. आणि या सणानिमित्ताने सर्व आबालवृद्ध, तरुण, ज्येष्ठ, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सगळे एकत्र आले पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून हे सण उत्सव साजरे होऊ लागले. यावर्षी तर उत्साह शिगेला पोचला होता, तरुणाईमध्ये प्रचंड उत्साह होता आणि ठाण्यामध्ये याला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या प्रत्येक बालवृद्ध सगळेच लोक सामील झाले होते. आणि मला आनंद आहे, मला समाधान आहे की या ठाण्यानेच, या ठाणेकरांनी मला मोठं केलं. त्यांच्या आशीर्वादाने मी राज्याचा मुख्यमंत्रीही झालो. आता राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून मी काम करतोय, याच्या मागे ठाणेकरांचे आशीर्वाद आहेत. आणि म्हणून ठाण्यातला प्रत्येक उत्सव हा माझा कुटुंबातला उत्सव म्हणून मी पाहत असतो. आणि म्हणूनच मला आज आनंद दिघे साहेबांची, बाळासाहेबांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण या ठाण्यावर बाळासाहेबांनी प्रेम केलं आणि ठाण्याचा विकास धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आणि सण उत्सव दिघे साहेबांनी वाढवले. आणि म्हणून ठाण्याला उत्सवाची, सणांची पंढरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा देतो. तुम्हा सर्व पत्रकारांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो.
सर, दरवर्षी अ, दिवाळी साजरी होत असते, मात्र संपूर्ण वर्षभर तुम्ही बाहेर असता घराच्या, संपूर्ण वर्षभर घराच्या बाहेर असता,
सर, पण जसे सण ठाण्यात साजरे होतात तसे इतरत्र ते साजरे होत नाही. राजकीय इच्छाशक्ती कुठेतरी कमी पडते असं वाटतं.
दिवाळीच्या दिवशी देखील तुम्ही फॅमिली सोबत देखील नंतर आता आधी ठाणेकरांबरोबर दरवर्षी साजरी करा, गुढीपाडवा देखील हीच परंपरा, नेमकं काय असेल?
मी सांगितलं आता की ठाण्यातला प्रत्येक उत्सव हा माझ्या कुटुंबातला उत्सव म्हणून मी मानतो. ठाणेकरांना मी माझं कुटुंब मानतो, महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि त्यामुळे या प्रत्येक उत्सवामध्ये मी अतिशय मनापासून सहभागी होत असतो आणि त्याचाच आजचा जो दिवाळी पहाट आहे ही देखील तशीच साजरी होती आहे.
सर, पण जे सण
आणि मी नेहमी वर्षभर दौरे असतात, कार्यक्रम असतात आणि त्यामुळे सण उत्सव जे आहेत या कार्यक्रमात देखील ठाणेकरांच्या मी सहभागी होतो. यामध्ये मला आनंद आहे की लाडक्या बहिणी पण भेटल्या, लाडके भाऊ पण भेटले, लाडके भाचे पण भेटले आणि लाडक्या भाच्या पण भेटल्या आणि सगळ्यांनी मोठ्या आनंदात हा उत्सव साजरा केला. मोठा प्रतिसाद या दिवाळी पहाटला ठाणेकरांनी दिलेला आहे.
तर शेतकऱ्यांना आणि लाडक्या बहिणींसाठी काही विशेष तरतूद केली आहे का? त्यांची दिवाळी कशी गोड होणार?
शेतकरी यावर संकटात आहे, तिकडे आनंद आहे. जे बळीराजाच्या डोळ्यात अश्रू होते, परंतु त्यावेळेस देखील बांधावर आम्ही सर्वजण गेलो, शिवसेनेची मदत गेली. त्याचबरोबर सरकारने देखील मी सांगितलं होतं की शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, ते आम्ही पाळलं आणि शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वी पैसे जाऊ लागले, जमा होऊ लागले. जे नुकसान झालं, नुकसान भरपाईपोटी या ठिकाणी त्यांना दिलासा देण्याचं काम यावेळेस आमच्या सरकारने, महायुतीने केलेले गे केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः, अजितदादा, आम्ही निर्णय घेतला की यावेळेस संकट मोठं आहे, संकटात शेतकरी सापडलेला आहे, त्याच्या डोळ्यात अश्रू आहे, त्याचे अश्रू पुसण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि म्हणूनच यावेळेस बत्तीस हजार कोटीचं पॅकेज आपण जाहीर केलं आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन खात्यामध्ये देखील होऊ लागलं, याचा आनंद आहे. आणि म्हणून शेतकरी देखील या ठिकाणी दिवाळीपासून वंचित राहू नये हीच भूमिका. आणि बाकी शिवसेना पक्षाच्या वतीने आपण पाहतोय की अनेक अनेक ठिकाणी जिथं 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 पूर परिस्थिती होती तिथं आमचा कार्यकर्ता राबताना दिसतोय, मदत करताना दिसतोय, त्यांच्या घरातला चिखल साफ करताना दिसतोय, त्याचं घर उभं करताना दिसतोय. आणि म्हणून मी जिथं जिथं गेलो तिथं तिथं ताबडतोब त्या ठिकाणी आमचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी जिथं पुलाची आवश्यकता होती, रस्त्याची आवश्यकता होती, त्या त्या ठिकाणी ते त्याचं भूमिपूजन देखील केलं. आज देखील ज्या शेतकऱ्यांच्या गायी गुरं वाहून गेली आहेत त्यांच्यासाठी एकशे एक गायी या ठिकाणी देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि त्यासाठी मी प्रताप सरनाईक यांचं अभिनंदन करतो. ही बांधिलकी आहे, ही शेतकऱ्यांच्या प्रती असलेला कळवळा आहे आणि हेच आम्हाला बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेबांनी शिकवलं आहे. दुःखात संकटात धावून जाणं आणि मदत करणं.
सर, हे जे गोधन आहे ते सर्व शेतकऱ्यांना कधीपर्यंत जाणार?
सर, हिंदी में बताइए.
गोदान जे आहे शेतकऱ्यांना सगळ्या गायी दिल्या जातील, किंबहुना याहीपेक्षा या कार्यक्रमाची व्याप्ती वाढेल आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल, यासाठी आम्ही प्रयत्न करू.
सर, केंद्र सरकारने देखील महाराष्ट्र राज्याला मदत जाहीर केलेली आहे. अमित शहा यांनी त्यांनी घोषणा केली आहे.
पुन्हा एकदा सेकंड त्यांचा लॉ लागला आहे.
बिलकुल यामध्ये आम्ही आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना विनंती केली, अमित शाह साहेबांना विनंती केली की संकट मोठं आहे, आम्ही तर आमची जबाबदारी सरकार म्हणून पार पाडू, परंतु संकट मोठं असल्यामुळे केंद्र सरकारची देखील आम्हाला मदत आवश्यक आहे आणि मोदीजी नेहमी शेतकऱ्याच्या मागे उभे राहिलेले आहेत, याही वेळेत ते मागे उभे राहतील.
सर, पूरा.
तर गेल्या वेळी ज्यावेळी आपण इथे होतो त्यावेळी विधानसभेच्या निवडणुका होत्या, तुम्ही म्हणाला होता की लँडस्लाईड विक्रीने विक्रीने आम्ही जिंकलो, त्यावेळी ते, ते झालं देखील.
धन्यवाद.
आज आता पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, ठाणे महानगरपालिका देखील आहे, अनेक महानगरपालिका देखील आहेत, ग्रामपंचायत आहे. काय सांगाल येणाऱ्या महा येणाऱ्या या निवडणुकांमध्ये महायुती कशा
गेल्या वेळेस मी इथंच म्हणालो होतो, विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आम्हाला लँडस्लाईड विक्टरी मिळेल, कारण कामाच्या जोरावर, विकासाच्या जोरावर मी ते वक्तव्य केलं होतं आणि आमच्या लाडक्या बहिणी, शेतकरी, लाडक्या भावांनी सगळ्यांनी मदत केली आणि लँडस्लाईड मॅन्डेट दिलं. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आम्ही केलेलं काम, महायुतीने केलेलं काम याची पोचपावती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जनता देईल आणि महायुतीला लँडस्लाईड मॅन्डेट पुन्हा मिळेल.
सर, पण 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 निवडणूक यादा साफ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ, घेऊ देणार नाही असा इशारा राज ठाकरेंनी पुन्हा दिलेला आहे.
धन्यवाद. या यापूर्वी
विरोधक
नोव्हेंबरला मोर्चा काढ.
निवडणुका लवकर घ्या, निवडणुका लवकर घ्या असं म्हणत होते. निवडणुका का टाळताय? निवडणुकांना तुम्ही घाबरताय का? महायुती घाबरते का? सरकार घाबरताय का? असेच प्रश्न विचारत होते. आता त्यांना पराभव दिसू लागला, त्यामुळे निवडणुका पुढे ढकला, निवडणुका पुढे ढकला असा धोसा त्यांनी लावलेला आहे. आम्ही कधीही निवडणुकांना तयार आहोत, कालही होतो, आजही ताबडतोब आहे. आणि निवडणुका ज्या थांबल्या होत्या त्या आमच्यामुळे नव्हत्या, सुप्रीम कोर्टामध्ये निवडणुकांमध्ये स्टे होता, परंतु आरोप जेव्हा पराभव दिसू लागतो तेव्हा आरोप निवडणूक आयोगावर करतात, महायुतीवर करतात. हा त्यांचा रोजचा धंदा आहे. त्यामुळे त्याच्याकडे आम्ही काय विशेष लक्ष देत नाही. आणि किती इकडं काय ते सुरसुऱ्या लवंग्या फुटल्या तरी आमचा महायुतीचा ॲटम बॉम्ब आहे ना, तो सगळ्यांना सगळ्यांचं काम तमाम करेल. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. महायुतीच पूर्णपणे लँडस्लाईड मॅन्डेट मिळवून जिंकेल, कारण महायुतीसोबत महाराष्ट्रातली जनता आहे.
सर, एक नवंबर को एक बड़ा प्रोटेस्ट इन्होंने अनाउंस किया है. ऑपोजिशन पार्टी ई सी आई पे एक और बार जाएगी और पूरे महाराष्ट्र में इस तरह का प्रोटेस्ट दिखेगा.
अभी ई सी आई पर उनका भरोसा नहीं था. पहले बोले ई सी आई गलत है, ई सी आई बोगस काम करती है, ई सी आई फेवर करती है. और अभी उसके ऊपर उनको जाके मिलते हैं, डेलीगेशन जाता है. पहले तो उन पर भरोसा नहीं था, उनको गालियां दे रहे थे, अब मोर्चा निकाल रहे हैं. ये उनकी उनकी हार उनको नजर आ रही है. जो महायुति ने लैंडस्लाइड मैंडेट विधानसभा में लोगों ने दिया है, उसकी पुनरावृत्ति फिर से ये लोकल बॉडी इलेक्शन में होगी, ये पूरा भरोसा उनको है. और इसलिए अपनी हार छुपाने के लिए ऐसे हथकंडे वो कर रहे हैं, मोर्चा वोर्चा निकालने का काम कर रहे हैं. और हम भी चाहते हैं कि ट्रांसपेरेंसी हर चीज में हो और ट्रांसपेरेंसी के लिए वो जो आ, इसके उसके ऊपर आरोप लगा रहे हैं वो गलत है. जब उनकी जीत होती है तब चुनाव आयोग अच्छा होता है, जब हार हो जाती है तो चुनाव आयोग बुरा होता है. ये एक दोगली भूमिका है और इस पर जनता विश्वास नहीं रखेगी. और जनता को पता है कि ये सब लोग मिलके ये ये चुनाव जीतने के लिए ये सत्ता की लालच में इकट्ठा हुए हैं. हम लोग विकास के एजेंडा पर चल रहे हैं, हम प्रगति पर चल रहे हैं. ये स्थगिति वाले हैं, हम प्रगति वाले हैं. चलो धन्यवाद, चलो धन्यवाद.